हाय फ्रेंड्स, आज मी असं मस्त असा छान रेसिपी बनवलेली आहे. तर बघता क्षणी तोंडाला पाणी येईल. आणि आवळा जर म्हटला की आपण बरेच गो आजारांवरती गुणकारी असा औषध म्हणू शकतो. शंभर आजार बरे करू शकतं असा आवळा आहे. तर त्यातलीच एक आज आपण आहे ना एक पदार्थ बनवलेला आहे. तर एक पदार्थ काय बनवलेला आहे तर मस्त तुम्ही काही नाव देऊ शकता, चुंदा किंवा मोरावळा किंवा गोड चटणी. तर मी स्वच्छ असे दोन अडीचशे ग्रॅम आवळा घेतला होता, छान धुवून घेतला, पुसून घेतला, सुकू दिलं आणि नंतर मी आहे ना छान असं छोट्या किसणीने किसून घेते अशा पद्धतीने बघू शकता. आणि हा आवळा आहे ना खूप गुणकारी असतो. गुडघेदुखी, कंबरदुखी, रक्त रक्ताची कमतरता, त्वचा, स्किन, केस नव केस वाढ वाढीसाठी खूप छान रिझल्ट भेटतो. आवळा आपण कोणत्याही पद्धतीने चटणी, लोणचं किंवा गोड गोड पदार्थ, कॅन्डी असं बऱ्याच प पद्धतीत आपण हे खाऊ शकतो. बघू शकता मी अशा पद्धतीने छान किसून घेतला आहे. छान बारीक ह्या छोट्या किसणीने मस्त असा चुंदा तयार होतो. तर मी ना अडीचशे ग्रॅम आवळा घेतला होता ना, तर मी पण दोनशे ग्रॅम गूळ घेतला आणि एक स्वच्छ अशी कढाई घेतली. त्या कढाईलासुद्धा आपल्याला पाण्याचा हा हात किंवा थेंब लागलेला नसो, या सामा या कोणत्याच वस्तूंना पाण्याचा थेंब लागलेला नको. गूळ असो किंवा भांडे जे वापरलेले ते अगदी स्वच्छ असावेत, कारण हा हा जो पदार्थ आहे ना आपण वर्षानुवर्ष दोन तीन वर्ष टिकवू शकतो. आधी मी एक छान कढाई घेतली, त्याच्यात गूळ टाकून घेतला. नंतर आहे ना त्याच्यावर सर्व अशा पद्धतीने पसरून घेतलंय. पसरून घेतल्यानंतर यांना दोन तीन मिनटं मी थांबले. दोन चार मिनटानंतर आहे ना छान मी परतून घेते. बघू शकता खालचा यव गूळ छान असा त्याचा त्याचा मस्त असा वितळून गेला होता. तर मग मी परतून घेतला. अशा पद्धतीने छान परतून घ्यायचा. बघू शकता व्यवस्थित असा परतून घ्यायचा. त्याच आवळ्याचं जे पाणी असतं ना ते बाहेर येतं आणि व्यवस्थित त्याच्यात शिजून जातं. बघू शकता मस्त. आता कमी गॅस ठेवायचा. कमी गॅसवरतीच आपल्याला हा मोरावळा हा एक चुंदा आहे छान असाच शिजवून घेणार आहोत. बघू शकता मस्त. आता आपण आहे ना त्याच्यावर झाकण ठेवून देणार आहोत. तीन ते चार मिनिटासाठी झाकण ठेवून देणार द्यायचं आहे. तर मी आता झाकण ठेवून देते. बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही कोणत्या ना कोणत्या तुम्हाला कॅन्डी आवडत असेल कॅन्डी क करून खाऊ शकता किंवा असा पदार्थ करून खाऊ शकता किंवा लोणचं करून खाऊ शकता. बरेच आज शंभर आजारांवरती ही हा एक पदार्थ जर आपण खाल्ला ना तर आपल्या शरीरातली कमतरता निघून येते, भरून निघते. तर अशा पद्धतीने बघू शकता कलर टेक्चर अगदी आपला छान असा तयार झालेला आहे. मस्त असा रसरशीत तयार झालेला आहे. तर आपण याच्यात त्यांना काही पदार्थ ॲड करूया. तर मी सैंधव मीठ टाकून घेतलं थोडंसं.
चवीपुरतं. त्याच्यानंतर आहे ना वेलची दोन तीन वेलची होत्या, छान मीठ वा थोडेसे ठेचून टाकलेल्या सुग छान सुगंध येतो. त्याच्यानंतर सुंठ पावडर एक पोहे खायचा चमचा होता ना तो टाकून घेतला. त्याच्याने सुद्धा आपल्या श ते सुद्धा खूप गुणकारी असतं सुंठ, वाताचा प्र वात कमी करतं. तर थोडंसं मी ला काश्मीरी ला लाल मिरची जी असते ना पावडर ती थोडीशी टाकून घेतली कलर येण्यापुरती आणि मस्त असा आता मिक्स करून घेते. बघू शकता मस्त असा रसरशीत तयार झाला. तुम्ही अर्धा कि किलो जर घेतला तर अर्धा किलोला अर्धा किलोसुद्धा वापरू शकतात. मस्त असा तयार होतो, चवीला खूप अप्रतिम लागतो. आणि हा आवळा आवळ्याचे पदार्थ वर्षानुवर्ष टिकतात. बघू शकता मस्त असा कलर टेक्चर रसरशीत तयार झालेले. तर तर तो कसा साठवायचा ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आधी बघू शकता मस्त असा तयार झालेला, चवीला सुद्धा अप्रतिम आहे. तर एक काचेची बरणी घ्यायची, स्वच्छ धुवून पुसून उन्हात वाळवून घ्यायची. उन्हात वाळल्यानंतर आहे ना ती परत स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची. अशा पद्धतीने बघू शकता मी अशी काचेची बरणी घ्यायची आहे. तर त्याच्यात आपण भरून घेणार. आता बघू शकता मी त्याच्यात टाकून घेते. तर अशा पद्धतीने आपण आहे ना अशा पद्धतीने आपला चु चुंदा मस्त भरून घ्यायचा. थोडा हे थंड होऊ दिला होता मी, दोन झाल्यानंतर दोन तीन तासानंतर आहे ना छान असा थंड झाला तर तो घट्ट होऊन गेला. आता आपण मस्त पूर्ण जेवढा तयार केला होता तेवढा आपण याच्या काचेच्या बरणीत भरून ठेवून द्यायचा. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. वरतीसुद्धा तो फक्त एअरटाईट डब्यात ठेवायचा, तर क वर्षानुवर्ष राहतो, काहीच होत नाही. आता मी जसं आहे ॲझेटिक तसंच मी ठेवणार आहे. तर बघू शकता तर भरपूर दिवस टिकतो, अगदी मस्त असा तयार झालेला आहे. तर तुम्हाला जर माझी रेसिपी जर आवडली असेल तर Life Is Yummy या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट मात्र नक्की करा जर माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर. तर धन्यवाद.